राम राम मंडळी.
राम राम.
कसं वाटतंय आता काळ बघून?
पहिल्या काळात आणि आता लय फरक झाला आहे. पहिले जी माणसं होती तशी माणसं राहिले नाहीत, बदल झाला, त्याच्यामुळे ही अवघड वाटू लागलं.
हा हा
अनेक प्रकारचे व्यसनं झाले, त्याच्यामुळं लोक फालतू झाले.
हा हा हा.
पहिले जी माणसाची मर्यादा होती ती मर्यादा राहिलेली नाही.
मला ऐकू येत नाही तुम्ही काही बोललेलं.
तुम्हाला ऐकू येत नाही. मग आता इथं गप्पा मारीत काय बसलतो आता तुम्ही कसं का उगा तुम्ही
ए नाही गप्पा नाही, उगं माणसं बसलं तर बसता, मी गप्पा नाही मारी, मला ऐकून येत नाही, काय गप्पा मारू.
काहीच येत नाही का?
येत बरं लय मोठ्यानं बोलायला लागतंय, दहा ते एखादी गोष्ट आले चालले ते.
तंबाखू खा म्हणलं की हात मोरी करायचं आणि खायचं.
हा असं कर.
मग एखादी मशीन पिशीन घ्यायचं होतो.
कानात लावायची.
कशाला ह्यो कोण ऐकून बी नाही मला आलं की हो जरा हाय हो, बाय कानात घटत लई हे कपड्याला लावलंय.
हा, तरी ऐकू लागले,
हा.
हा जरा फरक पडलाय.
फरक पडला
पर आजोबा, या माईकचा आणि तुमच्या कानाचा अर्थार्थी काही संबंध नाही.
नाही.
मग कसा जरा फरक वाटायलाय,
बरं झालं की ऐकू तरी येऊ लागले की. बरं हा बरं,
जरा येऊ लागले तेवढं ठळक नाही पर
म्हणूनच तुमच्याशी थोडंसं जास्त बोलतोय, काय फरक पडला तर देवाधर्मानं. पण मुलं बाळा नाहीत का?
ना
नाही,
हा
कोणीच नाही,
बायको नाही,
काहीच नाही.
एकटाच
बायको नाही, लेकरं नाही कोण.
हा
काहीच नाही, एकटाच हो मी.
हा. मग कसं राहता कुठं?
हातानं करता घर आहे, शेत आहे, सगळं आहे, एकरभर शेत आहे, घर आहे, हातानं करता हातानं खाता.
हा. मग आता तुमच्या परस्पर कुणाला आहे शेत?
भावाच्या पोराला करणार आहोत.
मग भावाचं पोरग तिथं सांभाळावं लागत की तुम्हाला?
आता ते कुणाला माहीत आपली गाडी ठकल्यात का समजतं का काय हाकलतं ते बी कुणाला माहीत आहे.
मग आता ठकलीच की गाडी.
ठकल्या पर ते आता कवा तरी हाय अजून बसल्या बसल्या करताव खाताव माझ मी, कवा देते कवा मीच करताव.
हा.
असा आपराचं परत आहे आता धरणीला पडल्यास का हाय कुणाला माहीत आहे.
म्हणजे म्हातार पण वाईट आहे म्हणा की.
सगळ्याहून वाईट आहे.
बरं तुम्हाला आता मी बोललेलं ऐकू येऊ लागलंय.
हो असं नाही ऐकू लागले फरक मला म्हणलो की काय फरक पडला.
हा बरं, मग हे तुम्हाला देऊन जातो.
होय होय नग बाबा
हा
थोडी एकरभर रान द्या मला.
मला, नग बाबा,
हा
थोडं एकरभर रान द्या,
हो नग बाबा.
राहू द्या, राहू द्या, तवर राहू द्या, तवर राहू द्या.
हा हा
का घाबरू लागला? तवर राहू द्या की. ऐकू येऊ लागले का ना मी बोलताना?
नाही फरक हाय ऐकू येऊ लागले म्हणलो का नाही फरक ऐकू आणि नुसतं कपड्यालाच लावलो कानात घासायचं येईल मग ऐकू.
हा.
तेव्हा म्हणला तसं करून एक लावलं माझ्या कानात घातलं, ठोक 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 ते सारखं करू राहिलं.
ऐकू येत नाही आणि ह्यांनी बोललेलं तुम्हाला आता कसं सांगावं मला ऐकू आलेलं?
नाही आता ऐकू येऊ लागले म्हणालो की हा फरक पडला.
ही वायर लावल्यावर का?
मी म्हणलो की फरक पडला हो म्हणलो आता हे
वायर बांधूनच जावा.
बरं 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 झालं की आनंद वाटायलाय मला ह्या वायरामुळे तुम्हाला ऐकू येऊ लागले.
आणि होय काय केलं ऐकू आले फरक पडलाय, जरा फरक पडलाय हो.
जादू झाली का वायरनं? ऐकू येऊ लागले का?
का केलं की बाबा हे त्यात ते आले काय की ऐकू बदल झाला लई पहिलं.
हा. मग तुम्हाला वाटतंय का तुमच्या तरुणपणात जर एवढं बघण्यासारखं असं तर लय काय काय बघितलं असतो?
आवळाला आता म्हणत तर लई नकरा खेळ असतो. पण ते आता गेलो आता ए झाला मला ना बाबा आता पुढे
आता जास्त आवाज करतो जास्त. पहिलं पिक्चर कोणते बघितला का नाही?
बघितला बघितला
तिकडे कॅमेरा चला, तिकडे बघा, सगळ्याच्या मोबाईल मध्ये दिसता होता तुम्ही.
हा आणि तो नेथाल धरून बाबा नग मला ही काढून घ्या नग बाबा नग बाबा.
हा थांबा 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 एक मिनिट. कुठं नाही होतो तुम्हाला?
हा
एवढे माणसं गावकरी आहेत की तुमचे.
हा
आता तुम्ही बालपण बघितला, कसं ऐकू आले क्लिअर बोललेले मी.
होय. नाही आता येऊ लागले, आता पडला बद्दल फरक पडला.
<laughs> बर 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 ठीक आहे, धन्यवाद.
नाही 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 खरंच का का हा हा
हा, हे वायरला कशाला धरलं ऐकू आले तुम्हाला? आता राहू दे की. तुम्ही बालपण बघितला, तरुणपण बघितला, आता म्हातारपण बघायला. या तीन काळामध्ये तुम्हाला कोणत्या काळामध्ये आनंद वाटला?
काय आता बाबा सगळं घर गेलं की आनंद कुठला राहतोय हो आता.
नाही म्हणजे बालपणात वाटला का
बालपणातच बापाच्या जीवावर आनंद. आता का बापाने करून दिलं दोन्ही हातात चार हात, दोन हात गेले, दोनच राहिले. मग आता आनंद कोणता म्हणून सांगू आता.
तरुणपणात काय वाटला का नाही? का प्रपंचात गेला?
तरुणपणात थोड्या दिवसातच गेलो ते माणूस जोडीदार थोड्या दिवसातच गेलं.
हा, तेवढी मजा होती तेवढी.
थोड्या दिवसातच गेला का? हा
ते पुन्हा शेवटाला हौशी पूर्ण पुरली नाही, पुरली नाही, अर्ध्यातच गेलं.
हा हा
हा बरं, त्याच्यात आनंद म्हणाय काय लिकूर बाळ बी त्यात ह्याच्यात झाला तर आनंद झाला. ती बी नाही, जोडी बी नाही, कुणाला बिचारा एकटाच वनवासी, काय आनंद म्हणून.
बर बर. आश्चर्य वाटाले, हे माईक लावल्यानंतर तुम्हाला ऐकू येऊ लागले व.
होय येऊ लागले, फरक पडला हो.
हा
ते रूपातले काय विचाराने 10ने 8ने फरक पडलाय बघा.
बर बर बर.
उगाच बोलावं तुम्ही बोलाले मला कळाले बरं. बंद जमलं जमलं.
मी बोलताना कसं वाटलं, आनंद वाटला का?
हे मला बघू द्या त्याला काय तर नाकाला लावतो.
येऊ का, येऊ का, काय होत नाही का?
हा हा
हा, हे वास वास कशाला घेऊ लाव?
नाही कसं वाटलं म्हणजे काय सांगू आता.
म्हणजे हे ह्याला का बरं बघायला तुम्ही एवढं निरकून? तरुणपणात झालेल्या चुका जरा म्हातारपणात फेडावं वाटतंय का?
होय फेडावं लागतं मग ते आपणच घेतं काय तर निमतानं फेड करून चुकत नाही कुणात पण निमतानं फेड ते करावं तर लागत आहे. तुम्हाला लाभाड गेलो, तुमचं काही केलो काय हे केलो तर त्याची फेड तिथं लिखी आहे तुमची आमची इथं बुजवर.
हा, मग तरुणपणापासूनच कर्म चांगले पाहिजे म्हणा की.
हां ती पण आहे. हो हो.
हा, तुमचे कसे होते तरुणपणात?
आता काय काय केलं साहेब, मला तर काय ओळख आहे, असं काय काय केलं सगळं केलं मी, केलं असं नाही बरं तेवढं लक्ष नाही.
हा हा
आता काय सांगू तुम्हाला आता काय काय केलं, पण ती पण आहे बघा हे तुमच्या माझ्या सगळ्याच्या बुजो काय केलेलं.
हा
हो हो.
हा हा हा.
विचारात काय करू आला म्हणलं की ते सगळं सांगावं लागतं. काढून घ्या मग मी नाही काढा.
अहो ह्याच्यामुळे तर तुम्हाला ऐकू येऊ लागलंय.
तुम्हाला मोदी बघ्यात, मोदी मोदीकडे चालेल हे सगळं.
मग नाही घ्या काढून हे मी काय काय बी नाही कराय, मग हे घ्या काढून कुठं कसं निघतंय किंवा
थांबा थांबा थांबा, एक मिनिट
थांबा, तुम्ही गडबड करू नका.
हा
एक मिनिट एक मिनिट.
सगळं कबूलच करावं लागते.
उद्या धरून येईल साहेब मोदी मला.
पण एवढा उपकार आहे तुमचा की माझं नाव विचारून घेणार झाला, एवढा उपकार मानतो तुम्ही. आणि तुम्ही
बरं झालं मला आठवण करून दिलं. नाव काय तुमचं?
अरे नाही, अरे बाबा सांगा, कुणी सांगू नका बघा, नका कुणी सांगू नका, कुणी सांगू नका.
थांबा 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 एक मिनिट. माईक का काढला लाव? नाही, नाव काय हो यांचं? बाबूराव देशमुख. बाबूराव शंकरराव देशमुख.
हा बाबा बाबा
हा हा.
का माणूस तरी आगाव त्यांना साहेबाला नाव विचारू नका, सांगू नका, एवढा उपकार म्हणून मी
आता एवढं
धन्यवाद देणार होतो ना आपलं साहेब.
बरं, तुमच्या तोंडानं सांगा मला बस का. त्यांनी सांगितलं सांगितलं. तुमचं नाव काय?
नाही ठीक.
तुमचं नाव काय सांगा मला.
बाबुराव शंकरराव देशमुख आहे. चला जा.
आता तुम्हीच होऊन सांगितलं आणि लोकांना मला नाव सांगू नका.
बच्चन आधी सांग, खरं सांगितलं ना मला सांगणं भाग बोलायला.
हेलिकॉप्टर येते घंट्या तुम्हाला नेला.
बरं झालं की मग हेलिकॉप्टर मध्ये जाऊ की
कुठं नेत आहो?
काय बाहेर देशाला.
पुलात नेऊन घालते तिकडं.
सगळं जाऊन खुण्यात देशात नेऊन टाकून देतात देतात. नग बाबा मला मग पाहिजे.
थांबा थांबा थांबा.
हा नग बाबा काढू
एवढं भाषण केल्यावर साहेबीन मोदी बी किती ऐकत बसते ना तुमचं भाषण ते.
मला लेकरं बाळ नाही तर तुमची मंडळी बी नाही, आनंदी आहो. पण आताची मुलं असून तर कुठं आई वडिलाला नीट सांभाळायला तर
नाही. कसं जाय साहेब, त्याच्याएवढी संपत्ती नाही हो कोणची मोठी.
कोण म्हणतंय?
मी म्हणतो
वृद्धाश्रमात टाकायला चांगल्या घरचे सुद्धा
टाकलं तर काय झालं, त्याचं लाथनं ढकलून द्या. संपत्ती संतती आहे तर संपत्ती आहे.
उग वाटते तुम्हाला नाही म्हणून असणाऱ्याची.
नाही हो साहेब, हा मला कळत आहे, तुम्हाला कळत नाही अजून, मला कळत आहे ते.
हा म्हणजे ज्याला नाही त्याला कळतंय का?
हा
उशीर आले काय बोलायला लावा दोन गोष्टी.
ते जे माझ्या हाय बहिर
हा
त्याला बाहेर आहे ते.
माधव बोलायचं का चौका म्हणते.
बर बर. व्हिडिओ मध्ये तुमचं बोलणं आणि तुमचा पार्ट जास्त आहे. आता हा व्हिडिओ सगळ्याच्या मोबाईलवर दिसतंय, टाकू का मग?
तुझा कुठं आहे बघायचं, ते त्याच असेल.
हा का? हा बस की मग आता तेवढा वेळ का?
एकदा दोनदा असं म्हणलं होतं तेवढंच केलं होतं. मला काय हलवा म्हणून हलवलं हात उगा.
हा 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 हा.
हा हा
लाईक करा म्हणा.
लाईट करा,
लाईक लाईक.
लाईक करा.
हा तोंडाला माईक लावल्यावर कानातून कसं ऐकू आले म्हणाला मी.
हा इथं वडालय काय येऊ लागले मला बी थोडं ऐकून शी बोलायला की तुम्ही बोलायला इथं मला आवाज देऊ लागले थोडं, तेवढा बाहेरा नाही पर ते थोडं कमी येते ऐकू म्हणा.
हा हा बर.
तितक्यावर शाब दिलं हे ना तर जा बाबा काय बोलला ते नाही उगा हे आईचं बहिर म्हणते तर हे आहे.
का म्हणून तुम्हाला शा देणार आहे कोण?
जा बाबा होय हवा आम्हाला देवानं केले म्हणता बहिर सगळं चौकून केले देवानं आम्हाला उघडं.
हा हा हा.
हा चांगला आहे.
म्हणजे तुमच्या भावाची मुलं फिलं चांगलं सांभाळतात म्हणा की.
भावाला एकच आहे पण चांगलं लक्ष देतात माझ्यावर आणि सगळ्या गोष्टी समाधानात आहे. गावखोरे बी का नाही सगळं समाधानी हा बसा, मला काही सोडून कोणतं काही करीत नाहीत काय नाही.
हम्म हम्म.
हा
ठीक आहे.
गाववाल्याला चहा पाहिजे काय चला बघ कधी.
नाही, आता माझ्यापाशी कमाईच नाही, चहा कुठं पाहिजे गाडाच्या गाडीतलं ते कसं तंबाखूला महाग आहे ना.
कधी म्हणलं तर त्यांचा तुम्ही पेताव का?
हा, पेताव.
मग तुमचा बी कवा पाहिजे जावा.
आपण माझी कमाईच नाही की भाऊ, आता कशानं पाजू ह्यांना, आता लय अवघड आहे आता. बरोबर आहे तुमचं पाच हवा हे बरोबर आहे.
उसनं असतंय.
होय होय होय, होय.
है का नाही? त्यांनी एक वेळेस पाजलं तर आपण एक वेळेस पाजावं लागत.
बरोबर आहे ते तुमचं खरं, पण माझ्या काही नाही.
आता तुम्ही एकटं शेतमालक आहो की.
काय शेतमालक काय
लाख रुपयाचा ऊस होते वर्षाला.
बघा, काय करता लाख रुपये खर्च तर तुमचा काही बी नाही.
काय ते आयरकर काय म्हणलं ते हा.
तर बँकेत ठेवला हो. मग कधी खर्चाला काढत जावा.
काढतो की ह्या दिवाळीला ते त्या दिवाळीला वर्षाला एक बार काढतो.
किती?
काय तर 17-18 हजार येते तर.
आणि खर्चाला किती काढता?
आणि मध्ये आधी काढीत नाही, तीच तीच खर्च आहे, थोडे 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 काय खर्च काही नाही मला, फक्त तंबाखू खाता, बाकी काही येत नाही. हो का, यांना कुणाला विचारा.
हा हा
इडली सांबार खायला जात नका.
आता खाऊ वाटलं आता नसले खा जाताव खाताव येताव पोटाला माझ जरा करण्याचा ह्याचा त्याचा आळूच केलं का नाही, जाताव येत हॉटेलमध्ये खाताव येताव येताव.
खावच पोटाला नाही तर काय
हा, उशीर झाला आता कवा करावं, जायचं हॉटेलमध्ये खायचं.
तुमच्या काळात टीव्ही नव्हत्या.
काय काय नव्हतं.
मोबाईलचं तर सोडाच.
हो हो हो.
कुठं तरी एक ग्रामपंचायत मध्ये टीव्ही होती.
हा हा हा
होती का तुमच्या ग्रामपंचायत मध्ये?
होती होती, एकच होती, एकच आलते पहिल्या सोडला. ते बी पार मागते पात्र बसायचे लोक बघायला, ते नवीन आलेली.
हा. मग कसं वाटायचं त्या टायमाला तुम्हाला?
आता गोड वाटायचं की नवीन टीव्ही आली म्हणून आल्यावर बघावं काहीतरी ऐकावं म्हणायचं राहते.
हा. कसला होतं?
अहो, ते असलं होतं गोल फिरत होतं आणि त्याला ते असं कोण ठेवलंय ती इकडं गाणं म्हणत.
हा. काटा उचलून ठेवायचा का?
हा, ते असं राहत होतं ते तयार फिरत असलं की ते इकडे म्हणायचं गाणं म्हणायचं, मग ते आम्हाला गोड वाटायचं तेव्हा तसलं होतं.
कोणते गाणे होते तेव्हा? एखादं आठवतंय का?
तेवढे तेवढे खा लक्षात लहानपणी असे पोर बारक्या होय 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 होय, तेवढं तेवढं हो, होतं ते, होतं होतं.
पुण्या गावात आले पाखरू. हा? बसलंय डवला तर होतं काही? हा. मग तेव्हाचे गाणे बी चांगले होते ना?
होय, असं गोड वाटत होते गाणं म्हणलेलं.
मग आताचे कसं आहे ती शांताबाई?
काय सांगू आता वय वाढायला बरं बोलू का, सगळे पहिले ते वेगळे गाणे.
हा?
शांताबाईची आवड होती पहिले पण गाण्याची.
होय.
लक्षातच येते ते. काय बोलायला का बाबा या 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 काढू आता पुढे.
गोंधळ घालायला तर मग विचारावं लागतंय.
गोंधळ घालून विचारावं लागत का? मग आता ही गोंधळच घातलाय की सगळा?
हा. हे गोंधळ नाही आहे, ही तमाशा आहे ही.
हा. बर, तमाशा आहे काही.
हा.
बर ठीक आहे, मग घालू गोंधळ बी आम्ही.
बर.
हा होय. हा, म्हणजे तुम्ही गोंधळी समाजाचे आहो. पुरातन म्हणजे गोंधळी समाजाचं कार्य काय है ना?
गाणे म्हणत असतो.
हा.
मग एखादं होऊ द्या गोंधळी समाजाचं गाणं.
गोंधळी दादा वाजवी संबळ संबळ, ठेक्यावरी रेणुका खेळ, ठेक्यावरी अंबिका खेळ. गोंधळी दादा वाजवी संबळ संबळ, ठेक्यावरी रेणुका खेळ.
आतापर्यंत तुम्ही किती गोंधळ घातला हो?
त्याचं कोण विचार केलाय? लई भयंकर गोंधळ घातले.
दादा.
होय.
अय दादा.
होय.
तुमची उंची बी लय आहे बाबा.
होय होय, 7 फूट आहे.
हा.
7 फूट आहे.
7 फूट आहे.
होय.
मग काय पोलीस भरतीला जावं का नाही मग?
होय, तेव्हा निवड कळत नव्हतं, शेतकरी माणूस भंडार दुनिया.
बरं.
हा, जरा बरं, माझं थोडं आहे खरं का? बाई माझ्या कानात ग, बाई माझ्या कानात ग, झुंबर वाऱ्यानं हालत या, वाऱ्यानं हालत या, काना गोड गोड बोलत या, वाऱ्यानं हालत या, काना गोड गोड बोलत या.
हा हा
बाई मी निघाले पंढरीला, बाई मी निघाले पंढरीला, सासू मलाच जाऊ दिना तिला बसविल देवपूजाला, बसविल देवपूजाला न बाई मी बसविल देवपूजाला.
हा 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 तिकडं बघा म्हणाला कॅमेऱ्याकडं. ही गाणं म्हणताना तिकडं बघा, माझ्याकडं नाही. हा हा, चालू हा.
बाई मी निघाल पंढरीला न बाई मी निघाल पंढरीला, सासरा मलाच जाऊ दिनान त्याला बसविले ढाळ झाला, बसविले ढाळ झाला न बाई मी बसविले ढाळ झाला. नवरा मलाच जाऊ दिना, नवरा मलाच जाऊ दिना न त्याला घेतलं संग तिला, घेतलं सोबतीला न बाई मी घेतलं सोबतीला.
बरं.
त्यात काही इचपट न हो काय नाही, सोयीस्कर आलं. तुमच्या रेडिओ केंद्राला घेतलं तर घ्या उतरून तिकडे आता.
हा, बस, thank you.